नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त का? मंडळी, आज आपण करत आहोत उपवासाचे लिंबाचे लोणचे. mahashivratri पण येते, आपण महाशिवरात्रीलाही खाऊ शकतो. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपल्याला लिंब मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. सुती कापडवर स्वच्छ कोरडे करून घ्यायचे. पूर्णपणे सुकायला पाहिजे आपले लिंब. त्यानंतर त्याच्या अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही, मी दाखवलेलं आहे. त्यानंतर त्यातलं सर्व बी काढून टाकायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे लिंब घालून छान फिरवून घ्यायचं अशा प्रकारे. आता एका वाटीच्या साहाय्याने सर्व मिश्रण मोजून घेऊया. जेवढं मिश्रण आहे त्याच्या दुप्पट आपल्याला गूळ घालायचा, बारीक करून गूळ घालायचा. तर गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये मिश्रण घालून घ्यायचं. 15 मिनिटे मंद आचेवर छान शिजू द्यायचं. 15 मिनिटानंतर आपण त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, थोडं मीठ, इलायची जायफळची पूड घालायची. अर्धा तास मंद आचेवर शिजू द्यायचं. एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं. तयार आहे आपलं लिंबाचं लोणचं. Bye bye.